नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पूर्वी वाढत्या वयानुसार आपल्याला गुडघ्यांचा त्रास होणे हे साहजिकच होते, परंतु आजकाल जर बघितले तर तरुण वयात देखील गुडघेदुखीच्या समस्या वाढायला लागल्या आहेत. याचे एक कारण म्हणजे आपण स्वतःकडे लक्ष देत नाही. दुसरे म्हणजे एका जागी बसल्या बसल्या तासन तास आपण काम करत राहतो, यामुळे चलन होत नाही, हातापायांची हालचाल होत नाही, यामुळे गुडघे दुखणे, कमर दुखणे या समस्या लवकरच उद्भवतात. तर अशा या समस्या जर आपल्याला जरी असतील तर यापासून घरच्या घरी सहजतेने सुटका करून देणारा अत्यंत साधा परंतु अत्यंत प्रभावी असा उपाय घेऊन आले आहे की ज्यामुळे अगदी सहजतेने यापासून सुटका होण्यास मदत होते. तर यासाठी आले घ्यायचे आहे. आल्याचे याप्रमाणे छोटे छोटे काप तयार करा आणि एक तवा घेऊन गॅसवर ठेवा आणि यावर हे जे काप केले आहेत ना हे काप टाका. यावर अगदी थोडेसे मोहरीचे तेल म्हणजे सरसोचे राईचे तेल आणि थोडेसे खाण्याचे जे मीठ आहे हे मीठ टाका, रोजचे आपले वापरातले मीठ, आणि थोडीशी हळद पावडर साधारण पाव चमचा, आणि हे दोन्ही साईडने याप्रमाणे लावून घ्या, म्हणजेच गरम करून घ्या. आणि हे गरम झाले की प्रथम एका प्लेटमध्ये काढून घ्या. आणि आपल्या स्किनला सहन होईल इतपत हे गरम असताना ज्या ठिकाणी आपले गुडघे दुखत आहे त्या ठिकाणी याप्रमाणे हा लेप द्यायचा आहे. हे जे तुकडे आहे हे ठेवून द्या. सूज असेल, दुखत असेल, मुकामार जरी लागला असेल तरी देखील यामुळे लगेच फायदा जाणवतो. आणि हे ठेवल्यानंतर यावर कॉटन बॉलने एक कॉटनचा रुमाल घेऊन याप्रमाणे याभोवती पॅक करून घ्या. रात्रभर हे असेच राहू द्या. सकाळी काढून याप्रमाणे मसाज करून घ्या. अवघ्या एका वेळेसच्या वापराने लगेच फायदा जाणवतो. तुम्ही हे कमरेला देखील करू शकतात, गुडघ्यांना करू शकतात, घोट्यांना करू शकतात, म्हणजे जिथले तुमचे दुखणे असेल तिथे तुम्ही याचा वापर करू शकतात. यामुळे लगेचच फायदा जाणवतो व साईड इफेक्ट कुठलाही होत नाही. यामुळे फायदा तर लगेच जाणवेल, परंतु साईड इफेक्ट कुठलाही होत नाही. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.